पिंपळनेरच्या राजकारणात मोठा भूकंप. डॉक्टर जितेश चौरे दाम्पत्यांचा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश. पिंपळनेरच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात मोठी उलथापालट घडवत सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, आदित्य फाउंडेशनचे अध्यक्ष व सुहरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जितेशजी चौरे यांनी आपल्या पत्नी सौ योगिताताई चौरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते धुळ्यातील हिरेभवन येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून यामुळे भाजपला मोठे बळ मिळालं आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीने विशेष वजन प्राप्त झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, किशोर सिंघवी, उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब रावण भदाणे, माजी सभापती संग्राम पाटील, माजी महापौर प्रदीप नाना करपे यांच्यासह पिंपळनेरमधील पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यांच्या उपस्थितीने चौरे दाम्पत्याचा पक्षात प्रवेश जोरदार करण्यात आले. चौरे यांच्या पक्षप्रवेशामुळे पिंपळनेर परिसरात भाजपची ताकद वाढवण्यासाठी निश्चितच मदत होईल असा विश्वास यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष श्री बापूसाहेब खलाणे यांनी व्यक्त केला. डॉक्टर चौरे यांच्या जनसंपर्क आणि सामाजिक कार्याची मोठी पार्श्वभूमी पाहता आगामी नगर परिषद निवडणुकीत भाजपची स्थिती अधिक मजबूत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असे संकेत या पक्षप्रवेशातून मिळाले आहेत. या घटनेमुळे स्थानिक राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. MTV न्यूजसाठी प्रतिनिधी विलास जाधव सर, पिंपळनेर.